नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, जेव्हा आपण ट्रॅव्हल करत असतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की काहीतरी घरातून सोबत आपण पदार्थ सोबत न्यावा, पण प्रश्न असतो की ट्रॅव्हल मध्ये आपण नेणार काय? तर तुमचा हाच प्रश्न आम्ही आज सोडवणार आहोत, कारण आजच्या भागात आपण बघणार आहोत अशीच एक झटपट रेसिपी जी आपण ट्रॅव्हल करताना आपल्या सोबत नेऊ शकतो, जी हेल्दी सुद्धा आहे आणि ती 2-3 दिवस टिकेल सुद्धा. तर चला जाऊया आपल्या आजच्या भागाच्या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं आजची रेसिपी शिकूया. चला, तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत आंबेरकर कुटुंबाला, जे राहतात विक्रोळी विलेज येथे. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि आजची रेसिपी शिकूया. नमस्कार ताई, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मला तुमचं नाव, तुमच्याबद्दल सांगाल.
माझं नाव अंकिता अरुण आंबेडकर.
काय करता तुम्ही? म्हणजे
मी गृहिणी आहे.
गृहिणी आहात. काय सांगाल, म्हणजे इथे विक्रोळीमध्ये कधीपासून आलात की
मी स्थायिक म्हणजे मी विक्रोळीचीच आहे. मी माझं लग्न झाल्यावर मी भायखळ्याला गेली. भायखळ्यात 2-4 वर्षाच्या नंतर परत विक्रोळीला स्थायिक झाली.
म्हणजे विक्रोळीला परत तुम्ही इथे रिटर्न आलात.
परत आली. हा, रिटर्न आली.
कुटुंबात कोण कोण असतं तुमच्या?
माझ्या कुटुंबात मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा. पण माझे मिस्टर कोरोनात ऑफ झाले.
एक्सपायर झाले कोरोना. काय सांगाल, म्हणजे काय आता काय आवड, म्हणजे काय करता सध्या?
मी सध्या म्हणजे आता म्हणजे घरात बसून भिशी चालवते, फंड चालवते किंवा ड्रेस मटेरियल वगैरे असं.
ड्रेस मटेरियल वगैरे.
हा, असं माझा धंदा आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही घरात बसून वेगवेगळे आपले हे काही बिझनेस असतील ते तुम्ही सगळं काही सांभाळता.
बसून हा करते मी. हा, सांभाळते.
काय सांगाल आता, म्हणजे मुलगा मोठा आहे, चांगला,
हा, आता माझा मुलगा वेल सेटल आहे, व्यवस्थित नोकरी वगैरे सगळं व्यवस्थित आहे. तर मी ठीक खुश आहे.
खुश आहात, म्हणजे मुलगा छान व्यवस्थित सेट आहे वगैरे असं आहे.
हा, व्यवस्थित सगळं सगळं.
तर आता जर का तुम्हाला कोणी विचारलं की समजा बाप्पाने येऊन विचारलं की काय इच्छा असेल किंवा आता कुठली बकेट लिस्ट असेल पूर्ण करायची आहे, तर ती कुठली असेल तुमची?
माझी म्हणजे इच्छा असतात झालं आता सगळं, म्हणजे मुलापासून आता मोठा झाला, सगळं व्यवस्थित आहे. आता एकच आहे की त्याचं लग्न वगैरे होऊन तो सेटल झाला की मग मी सुटले आणि आपण फिरायला वगैरे.
काय म्हणजे सुटल्यानंतर काय करणार?
हा, फिरायला वगैरे हा आवड आहे.
फिरायला वगैरे जाणं, फिरायची आवड आहे असं. आणि मग ही पाककलेची आवड कशी?
म्हणजे मला माझ्या मुलाला खाण्याची फार आवड आहे, वेगवेगळं, फक्त डाळ भाताची नाहीये, वेगवेगळ्या व्हरायटीची आवड आहे, त्याच्यामुळे मला ती सवय झाली.
वेगवेगळे चविष्ट हवे. खरंच आहे मंडळी, आई ना अशीच बनते, गृहिणी जी असते ती आई झाल्यानंतर ना ऑटोमॅटिक तिच्यामध्ये एक पाककला गुण येऊन जातो आणि मग ती chef बनून जाते.
हम्म. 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 गुण आहे. बनवून जा.
तर आपण करूया, तुमच्याशी गप्पा मारणार आहोत, आपण तुमच्या कुटुंबाची पण ओळख मला करून द्याल.
हो. अच्छा. माझ्या कुटुंबात माझे मिस्टर तरी नाही, हा माझा मुलगा.
नमस्कार, हाय.
काय करतो?
सध्याला मी कॉर्पोरेट्समध्ये आहे, JP Morgan chase.
Okay. काय सांगशील आईबद्दल? म्हणजे आईचा आणि मुलाचा एक वेगळा बॉन्ड असतो सान्यांमध्ये.
हां, तो खूपच वेगळा आहे सध्या तरी, लाईक व्हेरी डिफरंट म्हणजे बॉन्ड.
म्हणजे भांडतात की तेवढं शेअरिंग आहे तसं?
हां, नाही, भांडण असं नाही, एक अंडरस्टँडिंग लेवल आहे.
Wow, great.
खूप वेगळाच अंडरस्टँडिंग लेवल आहे.
म्हणजे एक सेकंड मैत्रीण म्हणू शकतो तो तिला असं.
शेअर, हां. Yes, of course.
काय सांगशील एखादा आवडता पदार्थ आईच्या हातचा?
बरेचसे आहेत.
हा, <laughs> तरी एक.
लाईक मोस्टली माझं जे फेवरेट आहे ते सगळं चीझीमध्येच आहे. Everything into cheese.
okay.
I do not have spicy, मला नाही जमत. सो एव्हरीथिंग व्हॉटएव्हर प्रिपरेशन असतं सगळं स्वीट बॅटरमध्येच येतं.
स्वीट्स बॅटरमध्ये मग चीज पासून असं कुठलंही स्वीट्स मध्ये बनवलेला पदार्थ.
चीज पासून जे बनवलेल्या सगळ्या गोष्टी. राईस हां, राईस.
वा वा. बघ आई असं हळूहळू सांगते की तुझा हा पण पदार्थ फेवरेट आहे. खूप छान बॉन्ड आहे तुमचा.
Like biryani rice and all.
असाच तुमच्या दोघांचा बॉन्ड मस्त छान राहू दे. तर मी आता आईला घेऊन जाते किचन मध्ये, कारण आज त्या मला आणि आमच्या प्रेक्षकांना काय दाखवणार आहे ते आम्ही बघणार आहोत.
नक्की.
चलो, छान वाटलं तुला भेटून. Thank you.
Thank you.
तर चला आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. काकी, काय आहे आपली आजची रेसिपी, नाव काय?
आज आहे भोपळ्याचे गारगे बनवते मी.
वाव, भोपळ्याचे गारगे.
गारगे, हां.
आणि हे आपण ट्रॅव्हल मध्ये पण घेऊन जाऊ शकतो.
हो, हे घेऊन जाऊ शकता. खराब होत नाही. 2-3 दिवस जरी हे राहिले तरी खराब होत नाही.
राहिले तरी हेल्दी आणि ट्रॅव्हल युक्त असे आहे.
हां, हां.
साहित्याकडे वळूया. आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ह्यासाठी?
हां. त्याच्यासाठी हा भोपळा लागणार आहे. हा भोपळा मी उकडून घेतला आहे.
किती घेतला आणि भोपळा?
मी भोपळा पाव किलो घेतला आहे.
अच्छा, पाव किलो भोपळा तुम्ही छान उकळून वगैरे बॉईल आपण कुकरमध्ये शिट्ट्या
उकडून, हां, कुकरमध्ये शिट्या मारून 3 शिट्या करून हे करून मॅश करून घेतला.
मॅश करून घेतलेला आहे. ओके. त्याच्यानंतर आपण काय घेतोय?
त्याच्यानंतर मी 150 ग्राम गूळ घेतला आहे. पाव किलोला 150 ग्राम.
ओके, म्हणजे पाव किलोला 150 ग्राम गूळ.
हां.
येस.
त्याच्यानंतर मी ही खसखस घेतली आहे. ती आपले 1 चमचा खसखस.
ओके, खसखस आपल्याला 1 चमचा घ्यायची आहे.
हां, हां. त्याच्यानंतर वेलची आणि जायफळाची पूड.
बरोबर.
त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ 2 चमचे.
तांदळाचं पीठ. अच्छा, 2 चमचे तांदळाचं पीठ आपण घेतोय.
तांदळाचे पीठ. हां. त्याच्यानंतर हे गव्हाचं पीठ.
हे किती? 1 वाटी आपण 1 वाटी घेतो.
हे 1 वाटी. हां, याला 2 चमचे तांदळाचं पीठ.
अच्छा, म्हणजे 1 वाटीला तुम्ही 2 चमच्यांचं प्रमाण घेतलेलं आहे.
2 चमचे प्रमाण घेतले आहे.
काय सांगाल, हे तुम्ही प्रथाचं रेडीमेड पीठ वापरताय, कसा अनुभव आलाय तुम्हाला?
हे प्रथाचं हे पीठ एकदम उत्तम आहे. ह्याचं पॅकेजिंग एकदम मस्त आहे आणि मी दुसरे बाजारातून प्रोडक्ट घेतले, पण त्या ह्याच्या प्रथासारखे हे नाही, पॅकेजिंग नाही आहे.
पॅकेजिंग का, म्हणजे का आवडलं पॅकेजिंग बद्दल?
पॅकेजिंग म्हणजे इतकं आहे की त्याचं सील पॅक जो आहे ना, तो फार मस्त आहे. बाकीच्यांच्यापेक्षा ह्याचं बेटर आहे.
बेस्टच आहे, चांगलं आहे, तुम्हाला चांगला एक्सपिरियन्स आलाय.
हां.
तर मंडळी, आपण साहित्य बघितलेलं आहे, तर चला वळूया आपल्या आजच्या कृतीकडे. का की पहिले आपल्याला काय करायचंय?
पहिला मी हा भोपळा बॉईल करून घेतलाय.
बरोबर,
हां, तो आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि थोडासा तो मॅश करायचा.
बॉईल. येस. अच्छा, स्मॅश करून घ्यायचा.
मॅश, हां, पटकन मॅश होतो.
ऑफकोर्स तो बॉईल आहे त्याच्यामुळे तो पटकन स्मॅश होऊन जाईल.
त्याच्यानंतर गूळ घालायचा.
अच्छा, जसं तुम्ही म्हणाला 150 ग्राम तुम्ही हा गूळ घेताय.
हां, गूळ घेतलाय.
इव्हन चवीनुसार पण कोणाला गूळ कमी काय हवं असेल त्यानुसार आपण ते घेऊ शकता.
चवी असं हां, जास्त कमी असतो हां, त्याच्या चवी असं आपण गूळ घालायचा.
घेऊ शकतो. येस.
त्याच्यानंतर आपण खसखस, खसखस आपण 1 चमचा खसखस घालूया छोटा.
अच्छा.
त्याच्यानंतर जायफळ आणि वेलचीची पावडर.
येस. छान चव येते वेलची आणि जायफळने, सुगंध पण येते.
हां, सुगंध पण आणि चव पण छान येते याला.
बरोबर. 2 चमचे तांदळाची पिठी टाकायची.
2 चमचे तांदळाची पिठी टाकूया. त्याच्यानंतर हे गव्हाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ.
हे 1 वाटी तुम्ही जे घेतलं.
जेवढं म्हणजे गूळ आणि भोपळा त्याच्यामध्ये जेवढं लागेल तरी एका वाटीमध्ये 20 एक होतात.
तरी एका वाटीमध्ये किती होतील हो तरी? अरे वाह!
हां.
छान आहे. आणि ट्रॅव्हलसाठी पण उत्तम आहे, तुम्ही घेऊन जाऊ शकता असं.
हे ट्राय हां, तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे तेलकटही होत नाही जास्त.
बरोबर आहे.
हां, आणि हे टिकाऊ आहे. 2-3 दिवस राहतात हे.
बरोबर. म्हणजे जे डाएट फॉलो करतात आणि हेल्दी food हवंय तर त्यांच्यासाठी उत्तम ऑप्शन आहे हा.
हां, त्याच्यासाठी फूडसाठी चांगलं हे. हां.
ठीक आहे. तर आपण आता गव्हाचं पीठ आणि हे आपण सगळं काही मिश्रण आता मिक्स करून घेऊया.
हां. मिश्रण एक गुळाचं आणि भोपळा ह्या दोघांना जेवढं पीठ जाईल ना तेवढ्या ह्याच्यात पीठ टाकून हे एकजीव करून मळून घ्यायचं.
मळून घ्यायचं. आपलं हे छान मऊसर बॅटर माझ्या मते तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे काय गोळे.
तयार झालं. गोळे करून पुरी लाटूया.
ओके. वाह! एकदम झटपट आहे आणि हेल्दी सुद्धा, कारण ना भोपळा असं मुलं खायला तयार होत नाही, पण ह्यातनं दिलं तर नक्कीच पोटात त्यांच्या भोपळा जाईल.
हां. हां, नाही होत. हां. पोटात भोपळा जातो.
फार झटपट आणि सुंदर अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे काकी.
तयार झाले.
भोपळ्याचे घारगे म्हणजे हे तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, की जो आपला पालकांचा प्रश्न असतो ना की मुलं भोपळा खात नाही, तर हा प्रश्न नक्कीच या रेसिपीमधून सुटेल.
लागले.
त्याशिवाय आपण म्हणतो की जेव्हा आपण टूरला जातो, ट्रॅव्हलला जातो आणि त्याच्यासोबत आपल्याला जर का काही सोबत न्यायचं असेल तर आपण ही रेसिपी नक्की करू शकतो. भोपळ्याचे घारगे खूप उत्तम आहे आपल्या आरोग्यासाठी आणि ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा. तर चला आता टेस्ट करूया, कारण मला राहवत नाहीये, त्याचा स्वाद येतोय मस्त. बघा पुरे असे घारगे कसे फुगलेले आहेत, तर जरा ते तोंडातही जाऊया. तर आम्ही वळतो टेस्टिंगसाठी आणि टेस्टिंग करूया. छान असे घारगे काकी तुम्ही बनवलेत. अक्षय, तुला जसं तू म्हणाला की चीजी आणि स्वीट आवडतं, तर आईने नेमकी आज बघ एकदम तुझ्या आवडीचं असं स्वीट पदार्थ बनवलाय. तर मी टेस्ट करते, तू पण टेस्ट करायचं आणि सांगायचंय कसं झालंय. ये आपण टेस्ट करूया. काकी तुम्ही इतकी झटपट आणि छान रेसिपी शिकवली, त्यासाठी तुम्हाला प्रथाकडनं ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, याचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच घरचा शेफ ह्या कुटुंबाचा जर का तुम्हाला भाग व्हायचा असेल, तुम्हाला सुद्धा ह्या एपिसोडमध्ये, ह्या सिरीजमध्ये जर का सहभाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. माइट बी पुढचं कुटुंब हे तुमचं असेल. तर अशाच नवनवीन रेसिपी आम्ही घेऊन येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.